उबाठा शिवसेना संपर्क कार्यालय शिवालयचे उद्घाटन आमदार सचिन अहिर आणि किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खोपोली खालापूर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार सचिन अहिर आणि शिवसेना नेता किशोरी पेडणेकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची घौडदौड कर्जत मतदारसंघात जोमात असल्याने नागरिकांना आपल्या समस्या आणि मते मांडण्यासाठी एखादं हक्काचं ठिकाण असावं यासाठी सेनेच्या शिवालय कार्यालयाची सुरुवात केली आहे. या कार्यालयाचे उद्घाटन आमदार सचिन अहिर आणि शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी या जनसंपर्क कार्या कार्यालयात खोपोली खालापूरमधील जनतेच्या समस्या निर् निराकरण करण्यासाठी चोवीस तास कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेतून येथे काम होणार आहे. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगले, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, चिंतामण चव्हाण, नरेश पाटील, अनिता पाटील, संपर्क प्रमुख सुखदा बने, समन्वयक संगीता गुरव, सल्लागार कुंदा वझरकर, संपर्क प्रमुख छाया सावंत, शहर संघटिका भाग्यश्री चव्हाण, संघटिका नंदा धडाम, युवती अधिकारी अदिती पवार, विभाग संघटिका संगीता नाईक, विभाग अधिकारी सुप्रिया उतेकर, शाखा अधिकारी गायत्री जाधव यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
खोपोली शहर आणि खालापूर तालुका यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचं ओपनिंग सचिन भाऊ अहिर, शिवसेना उपनेते, माजी मंत्री आणि आपल्या विभागाचे संपर्क नेते, महापौर, महिला संपर्क प्रमुख किशोरीताई पेडणेकर ताई या त्या शुभहस्ते आणि स्थानिक तालुका प्रमुख एकनाथदादा पिंगळे, उत्तमदादा कोलंबे, संपर्क प्रमुख सुनीलदादा पाटील, शहर प्रमुख संतोष देशमुख, युवा सेनेचे पंकज होते आणि सर्वच त्या याच्यात आज संपन्न झालं आणि एक वेगळा जोश आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिला. भाऊंनी बोलल्याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेतून काम करतो. येणाऱ्या दिवसामध्ये या कार्यालयातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडावे आणि ते सुटावे यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचं कार्यालय या ठिकाणी चालू राहील.
खोपोलीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तालुक्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची खऱ्या अर्थाने घोडदौड या संपर्क कार्यालयामधून मी कर्जत खालापूर विधानसभेचा संपर्क प्रमुख या नात्याने सांगतो की आता या ठिकाणी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, आमचे तालुका प्रमुख एकनाथजी पिंगळे, आमचे शहराचे प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, आमचे युवा सेनेचे पंकज रुपवते आणि सर्वच आमची टीम, सारी टीम या ठिकाणी खूप आनंदामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. आपण पाहिलं असेल, पहिल्या संपर्काचं उद्घाटन होत असताना या ठिकाणी अनेक प्रवेश आम्ही या ठिकाणी शहरातला तालुक्यामधून घेतले आणि त्याचबरोबर या याच ठिकाणी आम्ही नियुक्त्या देखील पाहिलं असेल आपण साऱ्या या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या. काही त्या ठिकाणी माजी नगरसेवक आमच्यावर ज्यांनी काम केलं ते या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला. रामशेठ वाघुले म्हणून आपल्याला माहिती असेल, आज त्यांच्याबरोबर बरेचसे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आले. आमच्या क्रांतीनगरहून बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला.
माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेनी निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचं कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून.